धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, चारशे पाच, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number सत्तर पाचशे चौऱ्याहत्तर त्र्याऐंशी आठशे एकोणपन्नास. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. खान्देशचे ज्येष्ठ नेते हरपलेकाँग्रेसचे ज्येष्ठ नेते रोहिदास पाटील यांचे निधन. धुळ्यातील काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, खान्देशचे नेते तथा दाजीसाहेब माजी मंत्री रोहिदास चुडामण पाटील यांचे दीर्घ आजाराने सत्तावीस ऑक्टोबर रोजी सकाळी निधन झाले. त्यांच्यावर उद्या सकाळी अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. रोहिदास पाटील यांनी वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला आहे. रोहिदास पाटील हे धुळे ग्रामीण आमदार कुणाल पाटील यांचे वडील होते. काँग्रेसचे सच्चे कार्यकर्ते म्हणून साहेब यांची ओळख होती. तसेच साहेबांचं अख्खं आयुष्य काँग्रेसमध्ये गेलंय. रोहिदास पाटील हे फेब्रुवारी दोन हजार चोवीसला आपल्या मुलीकडे कोल्हापूर येथे भेटण्यासाठी गेले असतानाच त्यांची अचानक प्रकृती बिघडली होती. त्यानंतर त्यांना तात्काळ पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. त्यांचे फुफ्फुस कमी क्षमतेने काम करीत असल्याने त्यांना अतिदक्षता विभागात व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले होते. दरम्यान आता देखील ते बऱ्याच दिवसांपासून आजारी होते. रोहिदास पाटलांनी काँग्रेसच्या काळात विविध खात्यांचे पद भूषवले होते. धुळे जिल्ह्याला वरदान ठरणारे अक्कलपाडा धरण बांधण्यात त्यांचा मोठा पुढाकार होता. उद्या सकाळी अकरा वाजता नेहरू हाऊसिंग सोसायटी येथील निवासस्थानापासून त्यांची अंत्ययात्रा निघणार आहे. तर S S V P S महाविद्यालयाच्या प्रांगणात त्यांचा अंत्यविधी होणार आहे. काँग्रेसचे महत्वाचे नेते देखील या अंत्यविधीला येणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता तीस ते नव्वद दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक शंभर टक्के आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव आठशे सतरा तीस तीनशे अकरा. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.